नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षेमध्ये बघता की क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरजेचे काही प्रकार आपल्याला दिसतात. समजा for example one plus two plus three plus four plus five अशा सलग पाच क्रमागत संख्या आहेत आणि ते तुम्हाला बेरीज करायची. नॉर्मली आपण बेरीज करूनही काढू शकतो आणि त्याला ट्रिकमध्ये बसवू शकतो. उदाहरणार्थ दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. आता हे जे पंधरा आन्सर येणार आहे आपण तेच ट्रिकमध्ये कसं करू शकतो, तर शेवटचा नंबर घ्यायचा पाच, त्याच्या पुढची संख्या घ्यायची सहा, दोघांचा गुणाकार करून त्याला करायचं निम्म. आपलं पुढच्या स्टेपमध्ये आन्सर निघून जाईल. बे एक बे, बे त्रिक सहा आणि पाच त्रिक आलं पंधरा. असंच सेम दुसरा क्वेश्चन, शेवटचा नंबर आहे सहा, सहा ही संख्या घ्यायची, त्याच्या पुढची संख्या घ्यायची सात, दोघांचा गुणाकार करून करायचं निम्म, बे एक बे, बे त्रिक सहा, इथं सात त्रिक येणार एकवीस, त्यांची बेरीज असेल एकवीस. अशाच क्रमागत पहिल्या बारा संख्यांची बेरीज जर विचारली तर शेवटचा नंबर घ्यायचा आपल्याला बारा, त्याच्यानंतरची संख्या घ्यायची इथं तेरा, दोघांचा गुणाकार करून निम्म, अर्थात बे एक बे, बे सक बारा आणि तेर सक इथं अठ्ठ्याहत्तर, त्याचं उत्तर असेल सगळ्या बारा संख्यांची बेरीज असेल अठ्ठ्याहत्तर. असंच सेम जर समजा टोटल एक ते चोवीस पर्यंतच्या संख्यांची आपल्याला बेरीज विचारली तर इथं चोवीस घ्यायचा, चोवीसच्या नंतर असेल इथं पंचवीस, दोघांचा गुणाकार करून त्याला करायचं निम्म, तर अर्थात बे एक बे, बे दुने चार आणि पंचवीस गुणिले बारा जर आपण केलं तर पंचवीस दुने पन्नास शून्य, हातचा आला पाच, पंचवीस एका पंचवीस आणि पाच येईल इथं तीस, याची बेरीज असेल तीनशे. असंच सेम प्रश्न क्रमांक पाचवा, जर समजा पहिल्या पन्नास संख्यांची बेरीज आपल्याला विचारली तर पन्नास ही संख्या घ्यायची, त्याच्यानंतरची संख्या एकावन्न, गुणाकार करून निम्म करायचं, म्हणजेच बे एक बे याला डिवाइड केलं की पंचवीस येईल, मग पंचवीस एका पंचवीसचा पाच, हातचा आला दोन, पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि दोन आला इथं एकशे सत्तावीस, बाराशे पंच्याहत्तर. अर्थात आता हा सहावा प्रश्न आपण सगळ्यांनी याचं उत्तर काढायचे आणि कमेंट करायची उत्तर काय येईल.